हां सीमा मॅडम तुम्ही झेडपी इलेक्शन निवडून येल्यात त्याबद्दल तुमची किती प्रतिक्रिया म्हणजे कसं प्रवास तुमचा कसं किती प्रवास म्हणजे हा पहिली दो दोन हजार दोन सालात महिला खाती राखीव वॉर्ड असलेलो आमचे तांबोशे उगवे हे पंचायतीचं तेन्ना हा हो त्या ते वॉर्डात निवडून येले दोन हजार दोन आणि दोन हजार दोन निवडून येऊन नीड़। जो पंचा, पंचा पंच म्हणून एक अनुभव नसताना डायरेक्ट सरपंच पदाची खुर्ची मला मेळी आणि शिकता शिकता त्याच्याबद्दल ओढ निर्माण झाली आणि बाबू आजगावकर त्यांना पंचायत मिनिस्टर असलेले आणि त्याची कार्यकर्ती म्हणून आम्ही काम करताली आणि त्याच्या हाती सकयल आम्ही पंचायतीन बरीचशी जाऊ आमच्या वाडो आता आता कारुले वाडा थंय आमकां धड रस्तो नसला आपल्या उदकाची सोय नासलेली सगळें हांव सरपंच जाल्या उपरांत तेंचे कडेन मागणी करून उपरांत आमी त्यो कामां सगळीं तेंच्या हातून करून घेतली आनी त्यांच्यांनी बी बरे तरेन आमकां साथ दिला त्यांना आणि ती कामं पूर्णत्ली तशेंच तो, तो पांच वर्सांचो कालावधी गेलो आनी म्हाका एक राजकारण म्हणजे समाजसेवा आनीक ओड लागली आणि हांव दुसऱ्या टमां दोन हजार सात सालांत परत निवडणुकीक रावले त्यांना जनरल वॉर्ड जाल्लो तरी पूण हांव म्हज्या पहिली मिळोली त्या मताकून आणि म्हाका जास्त मेळोन हा परतू वीण झाले आणि ती पाच बरे भशेन आम्ही काम करीत आमच्या गांवाचो विकास करीत त्यांना पंचायतीन असल्या कारणान एकात आपल्या गावांचा विकास करप हे ध्येय त्या ते पाच वर्सांचो दुसरं कालावधी बारा पर्यंत आम्ही ते पूर्णत्व केले आणि काही काल हांव ने ह पंचायतीन बी नासली उपरांत जिल्हा पंचायतीची निवडणूक येली आणि महिला खातीर वीस सालात हो मतदारसंघ तर्से मतदारसंघ हे जालो तेना वीस साला हा परत सगळ्या कार्यकर्त्यांची माझ्या आपल्या आमच्या मतदार जेजा आह इब्रामपूर टू पत्रादेवी पर्यंत बाबू आजगावकरांगडा कार्य करता असताना त्याच्या बायले वांगडा हळदी कोंकू हे ते करता असताना बरस सगळ्या लोकांकडे आम्ही संपर्कात असली आणि सगळ्यांचं हे असं बाबू आजगावकर सांगले सीमा बाबीक दोरतात तर आम्ही सगळी बरे भाषेन तिच्या फाटल्यान रावतली आणि तिका निवडून हाडली त्यांना अशा पद्धतीन आम्ही कार्य केले आणि हा निवडणुकीत रावले आणि तिघा बायला रावलेली आणि हा चौथे असलेले माका बी जे पीची तिकीट जाहीर झाली आणि त्या बी जे पी तिकीटच्या हचे चिन्ह हा निवडून येले आणि बी जे पीचो सपोर्ट आणि बाबू आजगावकर यांचा आशिर्वाद तसंच माझ्या सगळ्या मतदारांचं इब्रामपूर टू पत्रादेवी पर्यंत आठ पंचायती ह्या मतदारसंघात लागतात त्या सगळ्या लोकांचं म्हाका बरगतचं एक आपलेपणचे नाे असलेले आणि त्या आपलेपणाच्या नात्यान बरे भशेन बहुमतान अशें निवडून येले आणि आज आम्ही विकास म्हणजे बी जे पी सरकाराच्या हितून आमचे डॉक्टर प्रमोद सावंत आसात मुख्यमंत्री तसेच अध्यक्ष दामू नाईक तानावडेबाई असे यांच्या आधारान माविन गुदिन सर पंचायत मिनिस्टर हा त्यांच्या शिवाय पंचायतीक मानदंड मेळना तर त्यांच्या आधारान त्यांच्या हितून बरे भाषे बरिचशी कामां एदाच्या टमा आम्ही सगळ्या पंचवीसू झडपींनी बरे रितीन पार पाडली असे खुबशे प्रकल्प केले हाय तर माझ्या मतदारसंघान मला एक हे असा की अशी कामं आमच्या हातीन झाली समाजकार्य करता करता किंवा सरकारन फंड्स दिले म्हणून कामं करू शकली तर बरं आमक सपोर्ट असा बी जे पी सरकारचा त्यांच्यांनी आमक आम्ही एकवीस झेडपी बी जे पीचे असलेले आणि चार अपक्ष आसलेले तर आमक बरे तरेन बी जे पी सगळे आमचं अध्यक्ष बी बरे आमकां मार्गदर्शन बी करता आणि ते काम आम्ही करून घेतले आज मतदारसंघात स्मशानभूमी म्हणा धालो मांड म्हणा फुटपाथ गणपती विसर्जन अशे खूपशे अबाउट सव्वीस सत्तावीस विकास कामं आमदारसंघात केली तशेंच स्पीकर दिवप सत्तावन दिन सत्तावन्न आनी देवस्थाना खुर्च्यो वीस पंचवीस असे स्पीकर दिले तशेंच वॉटर कुलर हायस्कुलांक दिले परत सेनिटरी नॅपकिन मशीन हायस्कुलांक दिली सी सी टी वी कॅमेरा तसेच काही दोळांकडे सोलर हेचे खांब बसयले तशेंच जेन्ना गणपतीची हें येता त्यांना पहिल्या दोन हजार ग्रुपांक घुमटां दिली घुमटां साहित्य दहा ग्रुपांक दिली जे घुमटा आरती करताले त्या त्या ग्रुपांवली तसेच दुसऱ्या पा, चोवीस पांच पाच ग्रुपांवले तसेच पंचवीस आताच्या हितून पाच ग्रुपांक पवले असे बारीक सारीक खुबशीं आणि अशें कितें कितें हें केले तशेंच हायस्कुलांनी भुरगीं जमनीर बसतालीं त्यांच्या खातीर बेंचीस दिले हायस्कुलान अणखणे हायस्कूल तोर्शें हायस्कूल तशेंच हायस्कुलांक स्पीकर बिकर ब्लुतूथ स्पीकर ते पावले तशेंच आम्ही जेन्ना निवडून येता त्यांना जर महिला एक झेडपी मेंबर असा महिला शक्ती अभियान अशें एक संस्था असा गोवोरमेंट थ्रूच चलता आणि गोरमेंटचा बी जे पी सरकार फंड त्या फंडाचे अशेंच आम्ही निवडून येल्या उपरांत थंय बी आणि इलेक्शन जाता आणि त्या इलेक्शनाच्या आधारे आम्ही निवडून येली वयता तेन्ना दीक्षा कांदोळकर ही त्या महिला शक्ती अभियानाची आमची ही अध्यक्ष पुराय गोंयभराची तशीच नेली रॉड्रिगीस ही तेजी कन्व्हेनर म्हणून ती आधी असलेली अध्यक्ष त्यांना त्या संस्थे अंडरू हाय खूपशे आय कॅम्प माझ्या पंचायत क्षेत्रात अशा आर्ट हायन हे घेतले आय कॅम्प्स घेतले तसेच आपले करियर भुरग्यां खातीर धावी जाल्या झाल्या खंयच्या मार्गान वयची भुरग्यांचो गोंदळ जाता त्यांना अशी का करियर गायडन्स हे प्रोग्राम्स घेऊन त्या माध्यमांतल्यान तुम्ही किरे करचे कितें ना कसे वयचे हो कसला फॉर्म फो, फील केल्यावर आम्ही हेका वच शकतली अशा प्रत्येक खूपशो मार्गदर्शन भुरग्यांक त्या माध्यमांतल्यान केले तसेच मसाला मेकींग अगरबत्ती मेकींग अशेय कोर्स माझ्या हितूंतल्यान आम्ही घेतले तशेंच कोविडचा आम्ही निवडून येयली त्यांना टायम असलेला सॅनिटरी बॉटल्स त्यो दिल्यो मास्क दिले थोड्या थोड्या पंचायतींनी आम्ही अशा त्या माध्यमातल्यान केले तसेच आंगणवाडी खातले ज्लेट्स नाशिलो पितले ग्लास नसलेले त्यांना चमचे हे ते त्या माध्यमांतल्यान दिले काही आणि काही अंगणवाडी आम्रेला आम सत्रयो जावं कलर पेन्सिल पाटयो अशा या माध्यमांतल्यान त्या जिल्ल्या आपल्या महिला शक्ती म्हणटा तर लेडीज असली झडपी मेंबर झाल्याच ते मेळटा जेंट्सांक मेळना तेन्ना ह्या माध्यमातल्या म्हणजे सरकारान हे फावटी बरो मावीन गुदिनो त्यांचे पंचायत मिनिस्टर कारणान कारण त्यांची प्रत्येक फावटी आमच्या अध्यक्षाची नेली मॅडम यांची सगळ्यांची कडेन बैठक जाताली सर आमकां बरो तुम्ही हें दिवस आम्ही महिला फुडें सरता तर आपापल्या आप तालुक्यान प्रत्येक सगळ्या महिलांनी असं हे तालुक्याची अध्यक्ष आमची कमिटी परत आणि आसा तालुक्याची पेडण्या गौरी जोशलकर ही त्या हेची आमची अध्यक्ष असा पेडणेची आणि आम्ही जिल्हा म्हणून आम्ही जिल्ह्याच्या हितूंतल्यान हा माझे कार्य करताले त्यांना असे महिला शक्तींतल्यानूय आम्ही खुबशे उपक्रम राबयल्या तो एक बरो हे मेळो फायदो अशें करीत आजुनूय कामां घेतलेली हातीन आसा फंड या वर्सचं सोपत येयलो आणि कामां थोडी पेंडींग उरलेली ते खंत कशी मनात एक माझ्या लागली काही कोणाने मागलेले असा ते पर्यंत थोड्यांक मेळोंक ना हेची म्हाका मातशी खंत थोड्यो फायल्स केल्ल्यो कामाच्यो एक पन्नास हजार मेळ्ळो जाल्यार धा हजार आमचे कितें इंस्ट्रुमेंट तेका वयता चाळीस हजार असो एका उरता आमकां विकास कामांक उरता असो mm. फंड्स आमकां असो खूप मेळोंक ना पर्यंत मेळटालो वर्ष uh. आणि आताच हा जिल्हा मानधन मे वाढवचे असो uh. आम्ही आमच्या मिटींगेन ठराव घेतलेलो आणि uh. त्या हितूंतल्यान सरकारान तेजेर लक्ष घालून आमचे प्रमोद सावंत तेंच्यांनी सी एम तेंच्यांनी लक्ष घालून आ... दोन हजार आनी वाडयले ह्यांना मानदना पंदरा मेळटाले ते सतरा केल्या आनी